तुम्हाला आश्चर्य वाटेल, आजकाल अनेक प्रकारच्या लेमनमध्ये केळीच्या पानांचा रस मिक्स केला जातो, कारण केळीच्या पानांमध्ये पोषक तत्वांनी युव्ही किरणांनी त्वचेवर होणारे नुकसान टाळता येतात. साऊथ इंडियामध्ये केळी पानावर जेवणाची फार जुनी पद्धत आहे. असं सांगितलं जातं की केळीच्या पानावर जेवण केल्याने व्यक्तीचं आरोग्य चांगलं राहतं. केळीच्या पानामध्ये पॉलिफिनॉल अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असते. या दोन्ही गोष्टी आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत, पण अनेकांना केळीच्या पानांचा ज्यूस पिण्याचे फायदे माहिती नसते. तर चला पाहूया केळीच्या पानाचे ज्यूस पिण्याचे फायदे. जर तुम्हाला पचनासंबंधित समस्या असेल तर केळीच्या पानांचा ज्यूस सेवन करू शकता. या पानामध्ये पचनक्रिया चांगली राहण्यास मदत मिळते. याच्या पानामध्ये अपचन आणि डायरियासारख्या समस्या दूर होण्यास मदत मिळते. केळीच्या पानांच्या रसामध्ये डिटॉक्सिफाईंग गुण असतात, जे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर निघण्यास मदत मिळते. तसेच आपल्या शरीराला ऊर्जासुद्धा मिळते. केळीच्या पानांचा ज्यूस ताप कमी करण्यासाठी खूप फायदेशीर मानला जातो. याच्या पानामध्ये फायटोकेमिकल्समध्ये अँटीबॅक्टेरिया, अँटीमायक्रोबियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात. यामुळे आपल्या शरीरात ताप कमी होण्यास मदत मिळते. तसेच नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिकलमध्ये प्रकाशित एका रिसर्चनुसार केळीच्या पानांचा ज्यूस कॅन्सरसारख्या जीवघेण्या आजाराचा धोका कमी करता येऊ शकतो. याच्या अर्कामध्ये पॉलिफिनॉल आणि फ्लेव्होनॉइड्स प्रमाण भरपूर असतं. या दोन्ही तत्वांमध्ये कॅन्सरसोबत लढण्याचे गुण असतात. त्याचबरोबर आपण केळीच्या खोडाचा ज्यूससुद्धा पिऊ शकता. केळीच्या खोडाचा ज्यूस पिल्याने फॅटी लिव्हरसारखी समस्या दूर होण्यास मदत मिळते. त्याचबरोबर शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून शरीर आतून स्वच्छ करण्यास मदत होते. केळीच्या खोडाचा ज्यूसमधून शरीराला calcium, vitamin B6, potassium, iron आणि मॅग्नेशियम मिळत असते. तसेच केळीच्या खोडाचे फायदे पाहूयात. फास्ट फूड, जंक फूड आणि अधिक मद्यसेवनामुळे लिव्हरवरचे फॅट जमा होते. पुढे जाऊन लिव्हर सिरोसिस आणि कॅन्सरचा धोका वाढतो. अशात केळीच्या खोडाची अँटीऑक्सिडंट कोलेस्ट्रॉल दूर करते, ज्यामुळे लिव्हरवरील फॅटही दूर होण्यास मदत होते. तसेच आपल्या आतड्यांची स्वच्छता होत नसल्याने अनेक पोटासंबंधित समस्या निर्माण होत असतात. या ज्यूसमुळे लिअर डायजेस्ट सिस्टीममधील सगळे ब्लॉकेज दूर करण्यास मदत होते आणि त्यामुळे आपले पचनक्रिया वाढते, पोटावरील चरबी कमी होण्यास मदत मिळते. डॉक्टरच्या म्हणण्यानुसार ज्या लोकांना एनिमिया, हाय कोलेस्ट्रॉल, त्याचे हाय ब्लड प्रेशर समस्या असेल त्यांनी आवर्जून ह्या ज्यूसचे सेवन करावे. पण किडनीसारखे समस्या असेल त्यांनी काळजी घ्यावी. तर ह्या ज्यूसचा फायदा मिळवण्यासाठी 7 ते 10 दिवस रोज सकाळी रिकाम्या पोटी 30 ते 10 मिलीग्राम केळीच्या खोडाचा रस प्यावा. केळीच्या खोडाचा ज्यूसने तुमची समस्या हळूहळू कमी होण्यास मदत मिळते. ह्याचप्रमाणे केळीच्या पानांचे आणि केळीच्या खोडाचे ज्यूस पिण्यामुळे अनेक फायदे मिळतात.